नमस्कार माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आपणा सर्वांना जय गुरुदेव. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याबाबतचं गीत मी डॉक्टर Kamalakar Raut सादर करीत आहे. देश विकास कराया ग्रामगीता आहे हाती. देश विकास कराया ग्रामगीता आहे हाती. ग्रामगीतेची वचने आहे सुखाचे सारथी. ग्रामगीतेची वचने आहे सुखाचे सारथी. ग्रामगीता पानोपानी बोल असे अनुभवी. राष्ट्रसंतांची वचने उभा रुया गावोगावी. राष्ट्रसंतांची वचने उभा रुया गावोगावी. गाव विकास करूया देश घडतसे गावी. देश हाची देव आहे, देव आहे जनसेवी. देश विकास कराया ग्रामगीता आहे हाती. ग्रामगीतेची वचने आहे सुखाचे सारथी. समाजाला करी धारण धर्म कर्तव्य दान गुणी. चार आश्रमांचे मोल सांगू नव्या अंकुरांनी. संसारानी परमार्थ समन्वय तोची सुखी. करू आपुले जगाला ना राहो कोणी दुःखी. देश विकास कराया ग्रामगीता आहे हाती. ग्रामगीतेची वचने आहे सुखाचे सारथी. नित सज्जनांचा संग संघटन सेवेतुनी. ग्राम स्वच्छता करुणी आरोग्य व्यायामातुनी. बांधू शेततळी तलाव दिव्य घडे श्रमदानी. ग्रामरक्षक सजग रोकावया दुर्जनांनी. देश विकास कराया ग्रामगीता आहे हाती. ग्रामगीतेची वचने आहे सुखाचे सारथी. प्रातःकाळी भक्तिधून सडा रांगोळी अंगणी. ईशस्तवन घडुनी शुभं करोती जीवनी. संस्कृतीने सण साजरे गीत मानवता ओठी. राष्ट्रवंदना देई स्फूर्ती. राष्ट्रकार्य घडे हाती. राष्ट्रवंदना देई स्फूर्ती. राष्ट्रकार्य घडे हाती. ना अंधश्रद्धा कर्मकांड भेदाभेद विसरुनी. ना अंधश्रद्धा कर्मकांड भेदाभेद विसरुनी. सर्वधर्म समभाव सौख्य लाभते जीवनी. मुले घडवूत ऐसी वाटो भूषण भूमंडळी. ग्रामगीता जीवनगीता आचरणी भूमंडळी. ग्रामगीता जीवनगीता आचरणी भूमंडळी. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपणा सर्वांना जय गुरुदेव, जय मानवता, जय जगत.